झाडाच्या खोडामधून पाणी व्हायला लागलं आणि लोकांनी त्याला हळद व कुंकू व्हायला सुरुवात केली. कुणी म्हणालं हा चमत्कार आहे, तर कुणी म्हणालं देवाचं वरदान. परंतु तिथे जेव्हा पीएमसीचे अधिकारी पोहोचले तेव्हा खरी गोष्ट समोर आली. त्याचं झालं असं, पिंपरी चिंचवडमधील प्रेमलोक पार्कमध्ये शुक्रवारी संध्याकाळी एक विचित्र गोष्ट पाहायला मिळाली. एक गुलमोहराचं झाड आणि त्या झाडामधून वाहत होतं पाणी, ते देखील सातत्याने. आणि हे बघून गावात चर्चा सुरू झाली की हे काहीतरी देवीच आहे. आणि मग लगेचच काहींनी झाडाभोवती पूजा करायला सुरुवात केली, तर लहान मुलांनी तिथं खेळायला सुरुवात केली. वृद्ध मंडळींनी तर हे पाणी पवित्र असल्याचं थेट घोषित केलं. परंतु झाडामधून पाणी निघतानाचा हा व्हिडिओ जसा सोशल मीडियावरती व्हायरल झाला, तसंच पीएमसीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि मग त्यानंतर जे समोर आलं त्यानं एका सेकंदामध्ये या चमत्काराचा फुगा फुटला. बी प्रादेशिक कार्यालयाचे उपअभियंता म्हणजेच प्रवीण धुमाळ यांनी सांगितलं की हा कुठलाही चमत्कार नाही. ह्या झाडाखाली एक जुनी पाईपलाईन गळत आहे आणि त्याच गळतीचं पाणी ह्या झाडाच्या पोकळ खोडामधून बाहेर पडतंय. हे ऐकल्यावर मात्र सर्वांचाच गोंधळ उडाला. पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेनं लगेचच त्या परिसरामधील पाणी पुरवठा बंद केला आणि पाईपलाईनची दुरुस्ती सुरू झाली. ते देखील त्या झाडाला हात न लावता, झाड न तोडता पाईपलाईन दुरुस्त करायची असा निर्णय घेण्यात आला. झाड सुरक्षित राहील व पाण्याची गळती देखील थांबेल असं पीएमसीने स्पष्ट केलं. एका स्थानिक रहिवाशाने सांगितलं की सुरुवातीला वाटलं ही देवाची काहीतरी कृपा असेल, परंतु अभियंत्यांनी जेव्हा खरं कारण सांगितलं तेव्हा लक्षात आलं की आपण अजूनही अफवांवरती किंवा अंधश्रद्धावरती किती विश्वास ठेवतो. या घटनेतूनच शिकायला मिळतं की अफवांपेक्षा सत्य महत्वाचं असतं आणि प्रशासन जर योग्य वेळी लक्ष घालत असेल तर हा चमत्कार देखील माणसाची चूक ठरू शकतो. मित्रो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत काय हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ या पुढे पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.